नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या माधुरी किचन या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी खूप छान अशी आपली महाराष्ट्राची स्पेशल sweet dish म्हणजेच लापशीची रेसिपी घेऊन आली आहे. लापशी बनवण्यासाठी आपल्याला एक वाटी लापशीचा बारीक रवा, त्याचप्रमाणे स एक वाटी गूळ. लापशी अशी बारीक घ्यायची, जास्त जाड नाही घ्यायची, कारण की जाड लापशी घेतली तर ती लवकर शिजत नाही. त्याच प्रमाणात मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. जेवढी आपण लापशी घ्यायची त्याच समप्रमाणात आपण गूळ घ्यायचा. मी थोडी वेलची घेतलेली आहे, थोडं खोबरं घेतलेलं आहे बारीक कापून, काजू, बदाम आणि घी घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे मी पाणी घेतलं आहे. पाणी आपल्याला लापशीच्या तीन ते चार पट पाणी लागतं, कारण की लापशी शिजल्यानंतर म्हणजे भरपूर शिजून भरपूर होते. आणि थोडं चिमूटभर मीठ. चला आता आपण रेसिपीकडे वळूया. तर मी पॅनमध्ये सगळ्यात पहिले वेलची थोडी गरम करून घेते, म्हणजे भाजून घेते, जेणेकरून ज्यावेळी आपण मिक्सरमधून तिला बारीक करू त्यावेळी ती चांगली बारीक होईल. आता वेलची भाजून झाली आहे आणि मी काढून घेतली मिक्सरच्या भांड्यात. त्याच पॅनमध्ये आपण थोडंसं साजूक तूप घेऊन त्यामध्ये आपण काजू, बदाम आणि खोबऱ्याचे कापा चांगले परतवून घेऊया. आता खोबरं हे परतवून होत आलं आहे. त्याचप्रमाणे मी काजू आणि बदामाचे कापही परतवून घेते. हे बघा, तुम्ही बघू शकता मी तीनही व्यवस्थित परतवून घेतले आहे, काजू, बदाम आणि खोबरं. आता हे आपण साईडला ठेवूया आणि पुन्हा त्याच पॅनमध्ये आपण थोडं ते तूप घेऊन राहिलेलं सर्व तूप टाकायचं. ते तूप घेऊन आपण त्यामध्ये लापशी लापशीचा जो रवा आहे तो व्यवस्थित आपण भाजून घेऊया मीडियम गॅसवरती. लापशी व्यवस्थित भाजून घ्यायची. लापशीचा रवा हा बारीकच घ्यायचा, जाड रवा घ्यायला घेतला तर त्याची टेस्टही चांगली लागत नाही आणि तो लवकर शिजत पण नाही. आता हा रवा व्यवस्थित भाजून घेऊया आपण. रवा भाजत होईपर्यंत मी एक साईडला पाणीही गरम करायला ठेवलं आहे. लापशी भाजून झा हे बघा, लापशीचा रवा आपला भाजून झाला आहे. आता यामध्ये आता आपण गरम पाणी घालून घेऊया. हा रवा भाजण्यासाठी मला बरोबर दहा मिनिटं लागले आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकूया. पाणी भरपूर घालायचं, कारण की लापशी ही शिजल्यानंतर भरपूर फुगते, त्यामुळे तीन ते चार पट पाणी हे घालायचं. यामध्ये आता आपण थोडं मीठ घालून घेऊया चिमूटभर.
आणि ते आता मिक्स करून घेऊया व्यवस्थित. अजून पाणी लागलं तर अजून पाणी तुम्ही टाकू शकता. मला असं वाटतं यात अजून थोडंसं पाणी लागेल, त्यामुळे मी अजून थोडंसं पाणी टाकून घेते. आता यामध्ये आपण काजू, बदाम आणि खोबऱ्याचे जे का काप फ्राय केले आहे तेही आपण घालून घेऊया. हे काप ह्या वेळेला टाकले ना की मग ते व्यवस्थित शिजतात आणि त्याचीही टेस्ट एक वेगळीच लागते. लापशी खाताना खूप सुंदर अशी चव लागते. तर आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून याला झाकण लावून शिजवून घेऊया. लापशी शिजायला भरपूर वेळ लागतो, त्यामुळे मध्ये मध्ये हलवत राहायची आणि अगदी मीडियम फ्लेमवरती शिजू द्यायची. आता आपण झाकण ठेवून घेऊया आणि कमीत कमी वीस वीस मिनिट तरी लागतीलच लापशी शिजायला. तर बारीक गॅसवर व्यवस्थित आपण तिला एक साईडला वीस मिनिट शिजवून घेऊया. हे असं मध्ये मध्ये एकदा चेक करायचं, मध्ये झाकण काढून. लापशीमध्ये अजून पाणी आहे, म्हणजे अजून लापशी शिजायची बाकी आहे. आता आपण परत यावरती झाकण ठेवून शिजवून घेऊया. हे बघा, आता लापशी ही पूर्णतः शिजली आहे. आता आपण यामध्ये गूळ घालून घेऊया. आता यात गूळ घातल्यानंतर सुद्धा याला भरपूर टाईम लागतो, याला पंधरा ते वीस मिनिट लागतात व्यवस्थित शिजायला. गुळाचं पुन्हा पाणी सुटेल, त्यामुळे ती पुन्हा सुकेपर्यंत खूप टाईम लागेल. त्यामुळे लापशी करायला वेळ हा लागतो आणि व्यवस्थित आरामात करायची, जास्त घाई गडबड करायची नाही. व्यवस्थित आरामात लापशी केली तर तिची टेस्ट खूप सुंदर लागते. आता झाकण ठेवून देऊया आणि पाच मिनिटांनी आपण पुन्हा झाकण काढून पुन्हा तो गूळ जो वितळलेला राहील तो आपण असा ह्या पद्धतीने मिक्स करून घेऊया. तुम्ही बघी बघू शकता गूळ टाकल्यानंतर लापशीचा कलर हा किती सुंदर झाला आहे आणि तसंच पूर्ण घरभर सुगंधही पसरला आहे. तर याचप्रमाणे तुम्हीही नक्की करा, खूप सुंदर लागते लापशी आणि खूप हेल्दीही राहते. बिना साखरेची बनवायची, साखर टाकायची नाही. आता पुन्हा झाकण ठेवून आपण ही दहा मिनिटे शिजवून घेऊया. हे बघा, आता ही लापशी शिजलेली आहे. आता यामध्ये आपण थोडी वेलची पूड टाकून घेऊया. वेलची बारीक होत नव्हती त्यामुळे मी त्यात थोडी साखर टाकून अगदी एक चमचा, एक ते दीड चमचा साखर टाकून मी मिक्सरला फिरवून घेतली आहे. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि मग सर्व करूया.
तुम्ही बघू शकता किती छान आणि सुंदर अशी मऊसूद लापशी झालेली आहे. तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहून नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. असेच माझ्या चॅनलला भरभरून प्रेम द्या आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.